सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. उद्धव ठाकरे पक्षाच्या नाशिकच्या शिबिरात एआयच्या मदतीने बाळासाहेब ठाकरे यांचे भाषण ऐकवण्यात आले. या भाषणात भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर बाळासाहेबांच्या आवाजात टीका करण्यात आली होती. बाळासाहेबांचा शब्द कानी पडत असताना शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारलेला दिसत होता. आता यावरून मंत्री, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंना टार्गेट केले आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विट करत म्हटले आहे की, आपला आवाज कुणी ऐकत नाही म्हणून आपले विचार हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाजात ऐकवण्याचा पोरकटपणा फक्त आणि फक्त उबाठासारखा गटच करू शकतो. ज्या गोष्टींसाठी वंदनीय बाळासाहेबांनी संपूर्ण आयुष्य खर्ची घातले, किमान त्याच्या विरोधात बाळासाहेबांचा आवाज वापरू नये. त्यांचे विचार बुडविलात, किमान मृत्यूनंतर त्यांच्या आवाजाचा असा गैरवापर करू नका. चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंच्या पक्षाने 370 कलम वक्फ विधेयकाबाबत जी भूमिका घेतली ती कशी बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधातील होती हे सांगत राममंदिराला सातत्याने विरोध करणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांना, 370वा विरोध करणाऱ्यांना तसेच खिचडी, घरकुल घोटाळे करणाऱ्यांच्या बुडावर बाळासाहेबांनी लाथच घातली असती, अशी टीका केली.